नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी Kobichi Vadi करून दाखवते. मी ते कोबी किसून घेतलेलं आहे, जवळजवळ असेल अर्धा तीनशे चारशे ग्रॅम, अर्धा किलो पण असेल, मी काय वजन मला माहिती नव्हतं. आता मी ते इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे. मीठ, आलं, लसूण आणि मिरचीचा असा ओबडधोबड ठेचा करून घेतलेला आहे. हळद, थोडंसं लाल तिखट, इकडे मिरच्या दोन घातलेल्या आहेत तरी पण मी लाल तिखट घालणार आहे. दोन चमचे तीळ, थोडासा ओवा आणि बेसन. जेवढं बेसन मावेल तेवढं घालायचं, अति बेसन पण घालायचं नाही. आणि ह्याच्यात मी तांदळाचं तांदूळ घातलेले आहेत तरी पण मला तांदळाचं पीठ थोडं एक्स्ट्रा पाहिजे, जास्त कुरकुरीतपणा, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. का माहिती आहे, कोबीला कसा थोडासा असा उग्र वास असतो, कोथिंबीर घातली की तिला थोडा कोथिंबीरचा स्मेल येतो. आता आपण आणि लक्षात ठेवा, हे सगळं तयार केल्याशिवाय आपल्याला कोबी कापाय किसायचं नाही आहे. मग तुम्ही कोबी किसून ठेवाल आणि हे सगळं तयार करायला जाईल तर ह्या कोबीला पाणी सुटत जाईल, म्हणून आपण हे सगळं तयार करायचं, शेवटला कोबी किसायला घ्यायचा, मग फटाफट आपल्याला बनवता येतं. तर मी आता अशी खूप सारी कोथिंबीर घालते ह्याच्यामध्ये. कोथिंबीर पण कशी आपल्याला साफ करून धुवून नितळ नितळून घ्यायची, ही बघा अशी सुटसुटीत घ्यायची, तिच्यामध्ये चपचपीतपणा जास्त नको आहे. हा ठेचा आपल्याला ओबडधोबड टेचलेला आलं लसूण मिरचीचा तो घालते. कोणाला नुसत्या मिरचीमध्ये करायचं असेल तरी काहीच हरकत नाही. तीळ दोन चमचे चांगले तीळ घ्यायचे, तीळ दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. हा एक चमचा ओवा थोडासा आपल्याला क्रश करून करायचं घालायचं आहे. हळद, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. मी मिरच्या घातल्या दोन, पण मी थोडंसं लाल तिखट घालते. कोणाला नको असेल तर फक्त हिरव्या मिरचीमध्ये करू शकता. आणि आपल्याला शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ पण अगदी चवीप्रमाणे बघा, कारण का हे सगळं कोबी आपली अशी मळल्यानंतर कमी होणार, म्हणून आपल्याला आधी बेताचाच घालायचं आहे. तर मी ते बेसन घेते. बेसन आपल्याला जेवढा लागेल तेवढाच घ्यायचं आहे. हे सगळं आता मी कोबीला चांगलं हे सगळं मीठ बीठ सगळं असं चुरून घेते, चांगली कोबीला लावून घेते. हे बघा असं. आता आपल्याला थोडं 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 बेसन घालायचं आहे. अति बेसन घातलं तरी नुसता बेसन बेसन लागेल आणि वडी आपली मऊ पडू शकते. इथे तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर घातलात तरी चालेल. पोहे बारीक करून घातलात, पोहे बारीक करून एकदम थोडे चाळून असे घालू शकता. आता आपल्याला याच्या पाण्याची काहीच गरज नाही आहे, ह्या कोबीच्या ह्याच्यामध्येच आपल्याला हे मळून जा होणार आहे. इकडे मी पाणी ठेवते. पाणी आपल्याला चांगलं गरम झालेलं पाहिजे.
आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे, चांगलं गरम करत ठेवायचं आहे, तोपर्यंत आपल्याला पाणी गरम होईल. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं भिजलं किती बघा झालं. तुम्हाला वाटलं बाबा अतिच पातळ होतंय तर आपल्याला बेसन घालू शकता. थोडी मी एक गोष्ट विसरली, थोडं आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकलात ना मग तुम्हाला खायचा सोडा वगैरे घालायची गरज नाही. खायचा सोडा घातला ना तर आपल्याला वडी फाटू शकते आपली, तिला चिरा पडतात. घातला तर आपण चिमटीवर घालू शकतो, पण तिला चिरा पडतात. मग अजून थोडं मला हे वाटतंय, आपल्याला अति घटपट पण नाही आणि थोडं पातळच वाटतंय, म्हणून थोडंसं मी बेसन अजून थोडंसं घालते. याला पाणी लावायची काहीच गरज नाही. असं एकदम पातळ पण नको, पण आपल्याला असे गोळे आपले झाले पाहिजेत असे. तर आता हे बघा अजून पातळच आहे, मग थोडंसं मी अजून बेसन घालते, सगळंच घालते. आणि थोडं चाकून पण बघायचं आहे, कारण का आपण बेसन वाढवत चाललो ना, आपल्याला मीठ बघायचं आहे, थोडंसं असं चेक करायचं आहे. थोडंसं मला मीठ कमी वाटते म्हणून थोडंसं मीठ आधी एकदाच घालायचं नाही, कारण काही कोबीचं हे एवढंसं होतं, मग मीठ आपल्याला खारट होऊ शकतं. आता आपल्याला याचे मी हात धुते आणि गोळे करते, नाही तर ह्या हाताला जास्त चिटकत राहणार. मी हात धुवून येते चांगले, ओले हात असले की त्याला गोळे करायला बरं पडतं. चांगले हात धुवून येते, मगच आपल्याला गोळे वळता येतील, नाही तर ह्या ह्याच्याने वळता येणार नाहीत. मी हात धुवून आली. आता आपल्याला असा हात स्वच्छ केले ना की आपल्याला पिठात हात घातला की आपल्या हात हाताला जास्त चिटकत नाही. म्हणजे आपल्या दोन हाताने जेवढे जेवढे आपल्याला जाडीचे गोळे पाहिजेत ना त्यांनी असे असे करून घ्यायचे. एका हाताने पण होतील, पण हे असे मस्त असे गोल गोल करून घ्यायचे. असे खूप जाडे पण नाही ठेवायचे, याचा त्याला सेप द्यायचा चांगला. तोपर्यंत मी ते पाणी उकळत ठेवले. पाणी उकळल्याशिवाय आपल्याला इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे.
थोडे मी दोन हाताने करते. तेव्हाच काय झालं, दोन हाताने मी करून घेते. मध्येच मोबाईल कुठे. इथे आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि हे माझे गोळे पण झालेले आहेत. आणि गोळ्यामध्ये ना आपल्याला अंतर ठेवायचं आहे असा, नाही तर एकामेकाला चिटकून जातील. आता मी इथे हे पाणी आता याच्यावरच ठेवते. हे म्हणजे चार झालेले आहेत वडी. मी आता झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवर आपल्याला पंधरा मिनटं पंधरा पं दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता मी मीडियम गॅस करते, तोपर्यंत आपण वेट करूया पंधरा वीस मिनटं. आपल्याला आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण आता चेक करूया. मी एकदा पण बघितलं नाही, मी थोडं दुसऱ्याच कामात लागली होती. आता मी असं मस्त आपलं शिजलेलं आहे, पण मी आता जरा सुरी घालून बघते. आपलं चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे आपल्या सुरीला काहीच चिटकून येत नाही. हे बघा, आता मी ह्या स्टेजला गॅस बंद करते. असं झाकण ठेवून उतरून ठेवते. आणि तुम्हाला थंड झाल्या की आपल्याला ह्या स्टेजला आपल्याला थोडं थंड झाल्या की थोडे फ्रीजमध्ये ठेवलात ना अति छान होतील. मग मी आता गॅस बंद करते आणि फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, मी एवढ्या जाडीच्या वडी कापल्या आहेत. एकच थंड करून घेतली, बाकीचे मी ठेवले आहेत. तर मी ज्याला आता बघा ते मी तव्यामध्ये टाकते. ज्याला कोणाला सॅलो फ्राय पाहिजे असेल तर सॅलो फ्राय, डीप फ्राय पाहिजे असेल तर डीप फ्राय, प्रत्येकाच्या तब्येतीवर असतं. तर मी ह्या सॅलो फ्राय करते. अशा चार पाच थोड्याशाच करून घेते आणि तुम्हाला दाखवते. एवढ्या जाडीच्या आपण कापून घ्यायचे आहेत. या अशा पण छान लागतात. आणि आपण मच्छी कशी फ्राय करतो हे ना, जरा ओल्या असताना गरम असताना कापल्या ना, म्हणून मी थोडं हे झालं म्हणून परत हे करून ठेवले. मच्छी अशी फ्राय करतो तशी आपल्या ह्या फ्राय करायच्या. म्हणजे आपल्याला कधी आजारी माणसाला तेलकट नाही द्यायचं आहे किंवा काय द्यायचं नाही, तर ते आपल्याला.
कैसे हो?
हाँ आओ बैठो बैठो, आ रही मैं. हाँ एक मिनट. हाँ
जमो जो बन गए। अरे वाह, खाना हो गया?
नहीं, उनका ही तैयारी कर रही.
टाइम ही अभी हो रहा है।
हे बघा, असं आपल्याला हे करून घ्यायचे. उनका तैयारी कर रही.
आंटी आओ, पाँच मिनट ही लेंगे आपका.
आ रही आ रही.
आप बोले इसलिए मिलने फिर से आए.
આવી ગઈ છે. હા,
हे बघा, मी असे सेलो फ्राय केले. पण डीप फ्राय पण करायचं असेल तर भरपूर कढईमध्ये तेल घेऊन पण पण आपण बोलतो की आजारी माणसाला द्यायचं असेल, आपल्याला तेल नको, तर आपण असे करू शकता. म्हणून मुद्दाम ह्यावेळेस मी असं दाखवलं आहे. हे बघा, अगदी मस्त आणि कुरकुरीत झालेले आहेत अशा. आता मी हे काढून घेते आणि अशा सगळ्या करते. चला, कशी वाटली माझी कोत Kobichi Vadi मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच तुम्हाला कोणाला त्रास असेल की बाबा तेलकट खायचं नाही, तर अशी तळून फ्राय करून खा. अशी आपण मच्छी करतो ना, फ्राय करतो ना तशी. आणि पाहिजे नंतर ना असे तव्यावर असे साईडला लावून ठेवायचे आणि बाकीच्या तळून घ्यायच्या, कारण काय ह्या पण गरम होऊन कुरकुरीत होतात, अजून अजून कुरकुरीत होतात. तेलामध्ये म्हणजे पाणी पडलं वाटतं थोडंसं, तेलामध्ये हे होऊन जातं. तेलामध्ये पाणी पडलं. परत मी हे दुसरं टाकलं. तोपर्यंत आपल्याला हे साईडचे काढायचे. हे बघा, एकदम छान झालेले आहेत. चला, मी आता माझं इथेच व्हिडिओ संपवते आणि आपलं कसं काय हे झालंय वडी ती मला सांगा. आणि पुढची वडी आहे ती मी संध्याकाळी डीप फ्राय करणार आहे. मी मी यांच्यासाठी केलेलं आहे सेलो फ्राय. चला, बाय बाय.